मी राजू घोडेस्वार आणि आमचं आता स्थापन झालेलं आंबेडकर विचारधारा विद्यार्थी संघटना मंच यांच्यातर्फे समस्त देशवासियांना बुद्ध जयंतीच्या शुभेच्छा. जय भीम, नमो बुद्धाय. 1980ला मी पासआउट झालेला विद्यार्थी आहे VNIT मधून. त्याच्यानंतर मी 16 वर्ष BHELला कार्यरत होतो आणि 96च्या नंतर मी BHEL मधून रिझाईन करून GEला जॉईन केलं. GE ही एक मल्टीनॅशनल कंपनी अमेरिकन बेस्ड आहे, त्याच्यामध्ये मी जॉईन केलं. जेव्हा मी BHEL सोडलं तेव्हा मी सिनियर मॅनेजर होतो. बऱ्याच लोकांनी त्याचा अपोज केला, म्हणजे आपल्या लोकांनी, बऱ्याच लोकांनी मला हे केलं की तुम्ही गव्हर्नमेंट ऑर्गनायझेशनला अंडरटेकिंगला चांगल्या पोस्टवरती आहात, प्रायव्हेटमध्ये आपल्या लोकांना हायर आणि फायर हा प्रकार असतो, तर तुम्ही एवढी चांगली पोझिशन न सोडता तुम्ही प्रायव्हेटला जॉईन करतात. तर त्यावेळेस मात्र मला असं वाटायला लागलं थोड्या वेळापुरतं सुद्धा की समजा असं एखाद वेळेस झालं, हायर आणि फायर जे करतात म्हणे प्रायव्हेटला, त्यावेळेस चुकीने असं एखाद वेळेस झालं तर आपले मुलं बाळ रस्त्यावर येऊ नये म्हणून मी त्यावेळेस BHEL ला असतानाच माझं घर मी बांधून घेतलं. एखाद वेळेस चुकीने असं झालं तर म्हणून मी ते एक सिक्युरिटी म्हणून माझं घर त्यावेळेस बांधून घेतलं. आणि त्याच्यानंतर मग मी GEला जॉईन केलं, अमेरिकन कंपनीला. आणि जॉईन केल्यानंतर सुरुवातीला थोडंसं हे होतं, पण आम्हाला माझ्या कामाविषयी मला कॉन्फिडन्स होता. ज्या याच्यामध्ये मी सर्व्हिस करायचो आधी मी टेक्निकल ॲडवायझर होतो आणि माझा ॲक्च्युली रोल होता पॉवर सिस्टम रिस्टोअर करायचा. आणि पॉवर सिस्टम रिस्टोअर म्हणजे थर्मल पॉवर स्टेशनमध्ये एखाद वेळेस काही शटडाऊन वगैरे असला तर त्याला परत बिल्टअप करून त्या युनिटला रोल करायचा आणि सिंक्रोनाइज करून ते पॉवर डिस्ट्रीब्यूट करायचा, हा माझा ॲक्च्युली एक्सपर्टीजचा रोल होता पॉवर सिस्टम्समध्ये. आणि नेमकं ज्यावेळेस मी BHEL होतो त्यावेळेस मी BHELच्या मशीन आउटेज करायचं, माझं स्पेशलायझेशन रशियन मशीन्समध्ये होतं. आणि जेव्हा मी GE join केलं, GE join केल्याच्या नंतर मग मी अमेरिकन कंपनीच्या सर्व्हिसिंगसाठी जायला लागलो. ते जायसाठी मला आवर्जून GEच्या लोकांनी, GEमध्ये एक असं प्रोसेस आहे की जेव्हापर्यंत तुम्हाला GEचं सर्टिफिकेट मिळत नाही तेव्हापर्यंत तुम्ही ऑथराईज नसता GEच्या मशीनला आउटेजसाठी सर्व्हिसिंग करायसाठी. तर ती मी GEमध्ये USला जाऊन ती सर्टिफिकेट घेतली, त्यांच्या परीक्षा पास झालो. त्याच्यानंतर मग मला त्यांनी ऑथराईज केलं की GEनी वर्ल्ड वाईड जे जे मशीन सप्लाय केल्या त्या मशीनला जाऊन मी सर्व्हिसिंग द्यायचो. तर माझ्या सर्व्हिस कारकिर्दीमध्ये मी जवळजवळ 40 ते 45 देश पण फिरलो.
आणि प्रत्येक देशातनं मला चांगला रिस्पॉन्स मिळाला आणि माझ्या माझ्या विषयावरती किंवा माझ्या एक्सपर्टीजवरती मला कॉन्फिडन्स असल्यामुळे मला वेळोवेळी प्रत्येक ठिकाणी कॉल केला गेलं आणि मी त्यांना चांगली सर्व्हिस प्रोव्हाइड करू शकलो. एकंदरीत हे सगळं झाल्याच्या नंतर ट्रॅव्हलिंग खूप व्हायचं मला, भरपूर ट्रॅव्हलिंग व्हायचं. कधी कधी असं व्हायचं की मी दुबईला ब्रेकफास्ट करायचा आणि जॉर्डनला डिनर करायचं. इतकं एक्सटेन्सिव्ह ट्रॅव्हलिंग झाल्याच्या नंतर मग मला असं वाटायला लागलं की आता हे म्हणजे नी पेन, शुगर, बीपी ह्या सगळ्या गोष्टीमुळे मुलं माझे स्थायी झाले, इंडिपेंडंट झाले, त्यांचे लग्न झाले. त्याच्यानंतर मला असं वाटायला लागलं की आता सर्व्हिस करण्यापेक्षा आपण रिटायरमेंट घेतलेलं बरं. पण कंपनी मात्र मला सोडायला तयार नव्हती. ते म्हणायचे की तुम्ही आम्हाला एक्सपिरियन्स लोक मिळत नाही तुमच्यासारखे, कारण वेगवेगळ्या मशीन्समध्ये माझं स्पेशलायझेशन होतं. त्याच्यामध्ये पर्टिक्युलरली मी रशियन मशीन हँडल करायच्या, अमेरिकन मशीन हँडल करायच्या, त्याच्यानंतर स्कोडा मशीन हँडल करायच्या, त्याच्या पोलिश मशीन हँडल करायच्या. जवळजवळ मी 8-10 प्रकारचे वेगवेगळ्या मशीन हँडल करत होतो. त्यामुळं त्यांना असा एक्सपिरियन्स कॅन्डिडेट मिळत नसल्यामुळं त्यांनी मला रिक्वेस्ट केली की ही संघटना तयार करण्यामागे उद्देश आमचा हा की जे मुलं इतके अटेम्प्ट होऊन सुद्धा आपली हिंमत न हारता ते पुढे वाढलेत. आता फॉर एक्झाम्पल पल्लवी, आपली ही काय नाव, ऐश्वर्या उके, ही मुलगी साधारणतः 6 अटेम्प्ट घेतल्या तिने, पण ती डिस्करेज न होता प्रत्येक अटेम्प्टला तिला काही ना काही यश मिळत गेलं. एखाद वेळेस अपयशही मिळालं, पण ती हिंमत न हारता पुढे वाढली. तर तिने जो एक्सपिरियन्स अनुभवला हे परीक्षा क्लिअर करायसाठी, तो अनुभव आम्हाला शेअर करायचा होता नवीन येणाऱ्या विद्यार्थ्यांसोबत, जेणेकरून तुम्ही सुद्धा हा प्रयत्न करा आणि आज ना उद्या तुम्ही एक परीक्षा झाल्यानंतर जर कधी कधी बऱ्याचदा असं होतं की आपण पहिली परीक्षा देतो तर त्याच्यामध्ये सक्सेस नाही आला तर दुसऱ्या परीक्षेमध्ये आपण या अपेक्षेने देतो की बा त्याच्यामध्ये आपल्याला जास्त मार्क मिळतील, पण त्याच्यातही कधी कधी अपयश मिळतं. त्या अपयशातून बाहेर पडल्याच्या नंतर सुद्धा या मुलींनी 6 अटेम्प्ट घेऊन शेवटी हिंमत न हारता तिने ते क्लिअर केलं. तर हे त्यांचे मार्गदर्शन आम्हाला असं वाटलं की या आमच्या संस्थेमार्फत आम्ही नवीन पोरांना किंवा त्यांच्या पॅरेंट्सला किंवा आपल्या समाजाच्या लोकांना देऊ त्यांच्या मार्फत, जेणेकरून त्यांनी सुद्धा आपल्या मुलांच्या हिमती वाढवून एकदा नाही झालं तरी दुसऱ्यांदा नाही झालं, तिसऱ्यांदा नाही झालं तरी ते त्यांनी हे करावं, याच्या मागे हा उद्देश होता. आणि त्याचं नेमकं उदाहरण म्हणजे आम्हाला जो एक 893 रँकचा एक झालेला चिन्मय बनसोड हा जो मुलगा होता, त्या मुलांनी स्पष्ट शब्दात सांगितलं की मला 6 अटेम्प्ट लागल्या पण मी कशा त्या केल्या. त्यांनी स्पष्ट शब्दात सांगितलं की बुवा मी पहिल्यांदा 20 मार्कांनी मी मागे राहिलो, दुसऱ्यांदा 15 मार्कांनी राहिलो, पण मी हिंमत न हारता तिसऱ्यांदा सुद्धा मी प्रिलिम झाल्याच्या नंतर मी फक्त 17-18 प्रश्न सोडवायचे, पण टोटल 20 प्रश्न सोडवायचे होते, पण माझ्या अपेक्षा राहायच्या की या अपेक्षेने म्हणजे जसं बुद्धिझम मध्ये काय दिलेलं आहे आपल्याला की तुम्ही अपेक्षा ठेवू नका, तुम्ही प्रयत्न करा, तुम्हाला यश नक्की मिळेल, आज ना उद्या मिळेल. तर ते शेवटच्या अटेम्प्ट मध्ये जेव्हा त्यांनी 6वी अटेम्प्ट दिली तेव्हा त्यांनी आपले विचार जेव्हा व्यक्त केले, त्याच्यात हेच सांगितलं त्यांनी की मी एक्सपेक्टेशन न ठेवता शेवटची अटेम्प्ट दिली आणि त्या अटेम्प्टमध्ये त्यांनी पूर्ण जे पूर्ण 20 प्रश्न सोडवले आणि प्रिलिम्स आणि मेन पास झाल्याच्या नंतर इंटरव्ह्यूमध्ये पण त्यांनी एक सांगितलं की बा मला बोलायची सवय नसल्यामुळे इंटरव्ह्यूमध्ये मी जास्त बोलू शकलो नाही, त्याच्यामुळं मला इंटरव्ह्यूमध्ये कम्पॅरेटिव्हली कमी मार्क्स मिळाले, पण थेअरीमध्ये जास्त मिळाले. त्याच्यामुळं त्याची रँक इव्हन ऐश्वर्यापेक्षा जास्त मिळाली. जेव्हा की ऐश्वर्याला बोलण्याचा अनुभव होता, तिने ते स्पष्ट शब्दात सांगितलं की मी पूर्ण पूर्ण बुद्धिझम फॉलो केलं आणि अष्टांगिक मार्गाचं पालन केलं आणि त्याच्यामुळं मला हे सक्सेस मिळालं, हे तिने सांगितलं. तर आमचा विचार हाच, उद्देश हाच की तुमचे अनुभव तुम्ही पॅरेंट्ससोबत, त्यांच्या मुलांसोबत शेअर करून त्यांच्या मार्फत आता 100 लोकांना तुम्ही जर तुमचं म्हणजे मार्गदर्शन केलं तुमच्या सक्सेसचं, तर कदाचित एक जरी सार्थक, एक जरी आला त्याच्यामधून तरी ते आमचं सार्थक होईल आणि आमचा जो संघटनेचा जो उद्देश आहे, आमच्या मंचाचा जो उद्देश आहे तो पूर्ण होईल.